नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहोत अलिबागमध्ये. अशा एक हाईट स्पॉट आहे माझा फेवरेट एकदम, त्या स्पॉटला आलो आहे. आणि आजचा जो व्हिडिओ एकदम खास नसणार आहे, कारण आज माझ्यासोबत अर्णव आहे आणि आज आपला जो नेहमीचा लूर आहे तोच वापरून बघणार आहोत. अर्णव, लूर दाखव. वर्टसचा हा लूर आहे, तो वापरून बघणार आहोत आणि बघूयात आपल्याला काय कॅच होतात ते. आणि आज सांगायचं झालं तर आज लीडर लाईन वगैरे काहीच नाही, डायरेक्ट ट्राय करूया, कारण हा दगडांचा स्पॉट आहे. मी नेहमी बोलतो या स्पॉटला लीडर लाईन मोठीच पाहिजे, 1-2 फुटाची. तर लीडर लाईन वगैरे आज आणलेलीच नाही, डायरेक्ट आलोय मी. आणि पाण्याचं कंडिशन बघू शकता, तुम्हाला दिसत असेल एकदम खराब असं कंडिशन आहे, फुल म्हणजे व्हिजिबिलिटी दिसत नाही. जरा आपल्याला व्हिडिओमध्ये थोडीशी शायनिंग वाटते, पण बघू शकता एकदम खराब पाणी आहे, नुसतं डोळ्याने आपल्याला समजेल ते. तर आज वर्टसचा लूर आहे 8 सेंटीमीटरचा, तो हा वापरून बघणार आहोत काय आपल्याला मिळते. आणि लूर झिगड मी स्वतः बनवलेला आहे 10 ग्रॅमचा, तो वापरतोय. बघूया आपल्याला काय कॅच होतात ते. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी अर्णव मला बोलला तर पप्पा 2 रॉड घ्या, तर मी एकच रॉड आणलाय. आणि आता अर्णवला विचारूया अर्णव fishing करणार आहे की नाही ते. अर्णव काय बोलतोस?
नाही, पाणी फास आहे, खदल आहे.
हा, पाणी बघू शकता जाम फास्ट आहे आणि खराब आहे. मग काय होते, गल जे आहे ना ते अडकतात. अर्णवचा रोटवीचा स्पीड पण कमी होईल आणि तो जरा नवीनच आहे. जर पाणी शांत असेल ना तर अर्णवकडून तुम्हाला 100% एकतरी मी कॅच करून दाखवली असती. अर्णव, पुढच्या वेळी आपण fishing करू सोबत, काय वाटतं तुला?
लागेल.
हा, अर्णव लागेल बोलतोय. आणि नक्कीच मी अर्णवला या स्पॉटला परत घेऊन येईन, पण पाण्याचं कंडिशन चांगलं पाहिजे. आता पाऊस पडते त्याच्यामुळं खराब आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण फिशिंगला लगेच सुरुवात करूया आणि बघत राहा तुम्ही PG fishing. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला वर्टेजच्या रबर शेडला एक मस्त ताम कॅच झालंय. छोटी आहे पण मस्त आहे. भूक लागायची मित्रांनो भीती असतं. लिप ग्रिपर आहे पण लिप ग्रिपर काय मी लावत नाही आता.
अर्णवला टाकायचा होता पहिला गल, पण मीच घेतला आणि ही पहिल्याच कास्टला लागले. हे बघा, आणि लीडर हे बघा लाईन बघू शकता, डायरेक्ट लाईन हुकला अटॅच केलाय, लीडर लाईन वगैरे लावलेलं नाही आहे. आणि आपला तोच रेडेड आहे. अर्णव हे आकीट ठेवा. तर मित्रांनो आणखी एक कॅच, हे बघा आपल्याला सेम रबर शाडला, 2 कॅच झाल्यात. जबरदस्त बारीक साईज आहे मित्रांनो. व्हिडिओ चालू आहे ना? हे बघा 2 कॅच.
दोन झालेले आहे.
आता करते साजन काकाला फोन लाव.
व्हिडिओ कट करू.
हा हा कर. नेमका फोन आला ना की हे होतंय मासा लागतो. तर मित्रांनो 2 कॅच झाल्या आणि दोन्ही कॅचला कोणा ना कोणाचा फोन आला. म्हणजे एक वेळ सुजलचा फोन आला त्यावेळी एक लागली, आणि परत साजनचा कॉल आला त्यावेळी लागली. त्यामुळे त्याच्यामुळे लाईव्ह जी ऍक्शन आहे ती आपल्याला दाखवायला मिळाली नाही. आणि नशीब की या तांबे थोडे छोट्या साईजच्या लागतात, नाही तर आपली लाईन तोडून जातील, कारण डायरेक्ट लीडर लाईन नाही लावले. हा असा सेटअप आहे बघा. तर मोठी जर लागली ना तर 100% तोडून जाणार. बघूया आणखी आपल्याला काय कॅच होतात. 2 तर झाल्यात. अर्णवला fishing करायची होती आज, पण पाण्याचा रूप बघूनच मूड खराब झाला अर्णवचा, कारण स्पीड पण भरपूर आहे आणि पाणी पण गडूल आहे. किती वाजले अर्णव? किती आले आपण?
आलेलो आपण 8:30 का 7:45 ला आलेलो.
8:30 का पावणे 8:30 8:45 ला निघालो. पाऊस नाही,
9:15 वाजले.
15 मिनिटं झाली. प्रवीण काकाला सांग. तर मित्रांनो आता शेवटच्या 3 कास्ट करतोय आणि बास करतोय. 9 वाजले असतील. किती वाजले?
9:30.
9:30. 9:30 वाजले. म्हणजे आज 1 तास fishing झाली आपली ना. 8:30ला निघालो. तर पहिलीच कास्ट आपल्याला टोटल 3 कास्ट करतो आणि fishing थांबवतो. आणि आपल्याला काय कॅचेस झाल्यात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, फिशिंगला जेव्हा येतं ना, मी ते शक्यतो एकटाच येतो. आज अर्णव आलाय, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजत असेल. पाण्याचा आवाज आहे ना तो जरा कमी करायचा, म्हणजे जास्त आवाज नाही करायचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथे कचरा वगैरे टाकायचे नाही जास्त. आपला भाग जो आहे, स्पॉट आहे, तो स्वच्छ ठेवायचा. माझा स्पॉट एकदम स्वच्छ आहे, पण मी दाखवत नाही कोणाला. आणि जर आवाज केला तर मासे घाबरतात आणि लागण्याचे चान्स कमी असतात. आणि माझं स्पॉट मी सगळी मला विचारतात स्पॉट कुठं आहे, स्पॉट कुठं आहे, पण जेव्हा मी स्पॉट सांगतो तेव्हा नवीन नवीन जी पोरं येतात ना इथे फिशिंगला, ते काय करतात, हा स्पॉट एवढा भयानक आहे की अटकला ना की लगेच लूर काढाटी उचलतात. म्हणजे त्यांना पण मच्छी मिळत नाही आणि भविष्यात मला पण मच्छी मिळणार नाही, अशी वाट लागून जाते. तर मित्रांनो आता आपली fishing करून झाले आणि आपल्याला ह्या वर्टेजच्या रबर शाडला हे बघा 2 कॅच झाला आणि एकीचा जाण्याचा प्रयत्न होता, तोंड बाहेर काढले बघा आखीमधून, गेलीच असती ती.
ही बघ, दुसरी लागली ती मोठी आहे.
आणि बघा 2 पांढऱ्या कलरचा ताम आहे. आणि सेटअप आपला होता मिसल फ्लूड 9 फीट आणि रबर शाड तुम्हाला दाखवला की व्हर्टेक्सचा होता. ठीक आहे रे, लीडर लाईन नाही आहे, हे नुसती लाईन आहे, ते स्वेल आहे. रील होती डायवा लगुना 5000 CXH LT आणि याला पॉवर हँडल बनवली मी हे बघा क्ले लावून. ते ट्रायसाठी आलेलो, कसं वाटतंय, मस्त वाटलं. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल ना व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि बघू शकता माझा एरिया फिशिंगचा कसा स्वच्छ ठेवला आहे, फक्त एक गोन आहे, बाकी काय नाही, कचरा नाही ते बघा.
ही एक मोठी आहे.
असा एरिया जो आहे तो आपला क्लीन ठेवायचा आहे, कारण तिथं आपण फिशिंग करतो, आपल्यालाच वावरात असते इथं. चला तर मित्रांनो आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासोबत मी आपल्या याच चॅनलला PG फिशिंगवर. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.